ओम नमो आदेश. मित्रांनो, मागच्या अध्यायामध्ये बघितलं की आपण अध्याय क्रमांक 8मध्ये बघितलं की मच्छिंद्रनाथ महाराजांनी जे आहे हे पशुपत राजाला श्रीरामचंद्राचे दर्शन घडून दिलेले आहे. आणि अध्याय क्रमांक आत्ताचा जो 9 आहे हे machindranath Maharaj जे आहे ही तीर्थयात्रा करत करत आता अयोध्येहून मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून असं सर्व तीर्थ करत करत ते आता बंगाल या देशामध्ये आलेले आहे. तर बंगाल देशामध्ये आल्यानंतर चंद्रगिरी या गावामध्ये त्यांची सवारी आलेली आहे. आणि चंद्रगिरी गावामध्ये आल्यानंतर machindranath Maharaj जे आहे हे भिक्षेसाठी आता गावामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर भिक्षा मागता मागता ते एका ब्राह्मणाच्या घरासमोर आलेले आहे. आणि त्या घराच्या समोर आल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांना भस्म दिल्याची आठवण झालेली आहे. तर तो machindranath Maharaj आहे मनामध्ये विचार करू लागले की मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर आहे कदाचित. येथल्या ज्या यजमानी बाईचे जे नाव आहे हे सरस्वती होतं, त्याला मी 12 वर्षांना परत येईल असं मी सुद्धा तिला वचन दिलं होतं. तर तिचा मुलगा आता कसा आहे व तो किती मोठा झालेला आहे हे आपण आता बघितलं पाहिजे. म्हणून मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलं आहे, घराजवळ गेलेले आणि बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारलेली आहे. तर हाक ऐकल्याबरोबर मग ती जी गोसावीबाई आहे ती बाहेर आलेली आहे. तर खून पटण्यासाठी मच्छिंद्रनाथ महाराजांनी तिला तिच्या नवऱ्याचे नाव विचारलेले. तर त्यावरून तिने आपले नाव सरस्वती आणि नवऱ्याचे नाव जे आहे हे दयाळ व जात गौड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांना जी आहे ती खून पटलेली आहे. तर मग ज्यावेळेस खून पटली मग मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्याला सरळ असा सवाल केलेला आहे की तुझा मुलगा कुठं आहे ते. तर मुलगा कुठं आहे असं विचारल्यानंतर मला अजूनपर्यंत पुत्र झाला नाही असं तिने उत्तर दिलेलं आहे. तर हे ऐकून मच्छिंद्रनाथ महाराजांना त्या ठिकाणी खूपच आश्चर्य वाटलेलं आहे. मग ते सांगतात की तू खोटं का बोलतेस, तुला पुत्र होण्यासाठी जे मी तुला विभूती दिली होती तर त्या विभूतीचं तू काय केलं असं विचारताच त्या सरस्वतीला सर्व गोष्टीची आठवण झालेली आहे. आणि ती जी उदी 12 वर्षापूर्वी याच साधूने मला दिलेली होती आणि त्या बायांचं ऐकून मी ती जी विभूती आहे ही मी उकरड्यावर फेकलेली आहे हे सुद्धा तिला तिच्या लक्षात आलेलं आहे. आणि हे खूपच मी वाईट केलं म्हणून तिला आता त्या ठिकाणी पश्चातापसुद्धा झालेला आहे. तर आता हा कानफड्या जो गोसावी आहे हा आता माझी काय दशा करल, मला काय शाप देईल, आता मी काय करू असं तिला बरेचसे प्रश्न तिच्या मनामध्ये येऊ लागलेले. तर यांनी तर मला आता पक्कं ओळखलेलं असं मला वाटतंय. तर तिच्या मनामध्ये असे विचार आल्यानंतर ती भामावून सुद्धा गेलेली आहे. तर machindranath Maharaj जे आहे हे पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचत होते आणि नंतर ती त्या मच्छिंद्रनाथांच्या पायावर मस्तक ठेवून रडू लागलेली आहे. तर ती रडता रडता त्यांना म्हणते पण आहे की योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद माझ्याकडून चुकून उकरड्यावर फेकून दिला गेला आणि हा माझ्या अन्यायाला तुम्ही आता क्षमा करा. तर त्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी सांगितलं की स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते. अशा अर्थाचे बहुत विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात आले आणि या बाईच्या नादी लागून मी हिला मी मूर्खपणाच दाखवलेला आहे आणि पुत्रप्राप्तीसाठी सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळदाणी झाल्याने त्यास रुखरुख लागलेली आहे. म्हणजे मच्छिंद्रनाथांना खूपच त्या ठिकाणी वाईट वाटलं आहे. तर भस्म मंत्रून दिल्यामुळं ते भस्म तर आता कुठंतरी फुकट जाणार नाही आणि त्या भस्माचा देह तर नक्की झालेला असेल असं मच्छिंद्रनाथांना नक्की माहिती होतं. तर त्यांनी विचारलं की आता ते भस्म कुठं टाकलं तेवढं तरी तपास करावा, म्हणून त्याची काय अवस्था झालेली असेल आता ते बघूया. म्हणून तिने मच्छिंद्रनाथ महाराजांनी सांगितलेले की ती भस्म ती कुठं टाकलं ती जागा तरी मला दाखव असं मच्छिंद्रनाथांनी त्या बाईला तिथं सांगितलं आहे. आणि भीतीने थरकाप उडालेली ती जी सरस्वती आहे ती मच्छिंद्रनाथाने घेऊन तिने ते भस्म ज्या ठिकाणी उकरड्यावर फेकलेलं आहे त्या त्या ठिकाणी नेऊन मच्छिंद्रनाथांना ती जागा दाखवलेली आहे. तर मच्छिंद्रनाथांना असं म्हटल्यावर तिची भीती पूर्णपणे उडून गेली होती. आणि ज्यावेळी ते दोघेही त्या उकरड्याजवळ आलेले त्या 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 ठिकाणी बघितलेले की मच्छिंद्रनाथांनी शेणाचा एक खूप मोठा असा ढिगारा साचलेला आहे. तर तो ढिगारा इतका उंच होता की त्या ठिकाणी काही एक कळण्यास जागा शिल्लक नव्हती. तर ती जागा पाहिल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे की मुलाला उद्देशून त्या ठिकाणी त्यांनी हाक मारलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर या गोवरात असलास तर तू इथून बाहेर निघ. तुझा जन्म येथे झाला व आज 12 वर्ष यात राहिला म्हणून तुझे नाव गोरक्ष असे मी ठेवतो आहे. तर हे गोरक्षनाथा, तू आता उशीर न लावता बाहेर ये. एवढे शब्द ऐकल्यामुळं उकरड्यातून शब्द बाहेर आलेले आहेत मित्रांनो. आणि ते शब्द असे बाहेर आलेले की गुरुराया, मी गोरक्षनाथ आतच आहे, पण गोवराची जी रास आहे ही माझ्या डोक्यावर खूप मोठी असल्यामुळं मला बाहेर निघणं शक्य होत नाही आहे. त्यामुळं गोवर एका बाजूस करून मला बाहेर काढण्यासाठी गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना विनंती केली. तर थोडीशी खाच करून गोरक्षनाथांना मच्छिंद्रनाथ महाराजांनी बाहेर काढलेले. तर तो तेजपुंजपुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडलेला होता आणि तेव्हा सरस्वतीला फारच पश्चाताप झालेला आहे. तसा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळसुद्धा लागलेली आहे आणि ती त्या ठिकाणी रडू लागलेली आहे. तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, त्याला सांगितलं की आता रडती कशाला, तो मुलगा तुझ्या नशिबातच नव्हता, मग तो तुला कुठून प्राप्त होणार, आता तू इथून निघून जा, कारण तुला माहीत नाही की माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाण आहे, तो ब्रह्मादिकांना देखील सहन होत नाही. आता व्यर्थ खेद न करता इथून निघून जा, नाहीतर शाप मात्र घेशील. व हे भाषण ऐकून ती घाबरली व त्या मुकाटाने मागल्या पायी घरी निघून गेलेली आहे. मग गोरक्षनाथ जे आहे गुरुच्या पाया पडलेले व त्यास मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न होऊन त्या ठिकाणी गोरक्षनाथांना उपदेश दिलेला आहे व आपला वरद हस्त त्या मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाच्या मस्तकावर ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथांना त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी नाथ दीक्षा दिलेली आहे आणि ते त्यांना घेऊन तीर्थयात्रा करतासाठी निघलेले. तर मच्छिंद्रनाथ जे आहे गोरक्षनाथाला तीर्थयात्रा करत करत जगन्नाथाहून जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागलेलं आहे व तेथे येताच ते क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथाला भिक्षेसाठी पाठवले. तर मित्रांनो, या ठिकाणी मला एक तुम्हाला गोष्ट सांगण्याची खूपच जरुरी वाटते, कारण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये कनकगिरी नावाचं एक गाव आहे. तर ते कनकगिरी जे नावाचं जे गाव आहे ते या ठिकाणी आपण आता वाचलेलं आहे की कनकगिरी म्हणून एक गाव आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन आलेलो आहे. कनकगिरी या गावामध्ये गोरक्षनाथांनी ज्या ठिकाणी वड्याकरता डोळ्यातून जे बुबुळ काढलं होतं ते ठिकाण आज पण तिथं आहे. त्या ठिकाणी एक छोटंसं मंदिरसुद्धा आहे. गावाच्या बाहेर एक टेकडी आहे. टेकडीच्या मध्यावरती म्हणजे दोन बाजूने टेकडी आहे आणि असा टेकडीच्या मध्यावरती त्या ठिकाणी बुबळेश्वर नावाचं एक देवस्थान आहे. तर त्या बुबळेश्वर देवस्थानामध्ये ज्यावेळेस आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो तर डोळ्याचं जे बुबुळ आहे या बुबुळच्या आकारामध्ये एक खूप मोठं दगडाचं शिवलिंग आहे. आणि असं कथा आहे की त्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी जे आहे हे वड्याकरता डोळा काढून दिलेला होता आणि मच्छिंद्रनाथ महाराजांना पूर्ण संजीवनी मंत्राने तो डोळा बसवलेला होता. हे ते ठिकाण आज पण अहिल्यानगर जिल्ह्यातील कनकगिरी या गावी आहे. तर मित्रांनो, तर भिक्षा मागण्यासाठी ज्यावेळेस आता machindranath Maharaj निघालेले तर घरोघर भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या ते घरी गेलेले आणि त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडं पितृतीर्थाचं जेवण होतं. तर पितृतीर्थाचं जेवण असल्यामुळं तर भिक्षा घेऊन ती जी स्त्री आलेली आहे आणि तिने खूप असे पक्वान्न त्या ठिकाणी बाहेर आणलेले. तर गोरक्षनाथ महाराजांना तिने काय केलेलं आहे, सर्व पात्र तिने वाढून दिलेलं आहे. तर ते पात्र पाहून गोरक्षनाथ महाराजांना खूपच समाधान वाटलेलं आहे आणि ते पुरुष अन्न असल्यामुळं आता दुसऱ्या घरी जाऊन भिक्षा मागणं काही एक आवश्यकता नाही असं समजून गोरक्षनाथ महाराजांनी काय केलं आहे, मागल्या पायी ते निघालेले, भिक्षा घेऊन ते त्यांच्या गुरुपुढे आलेले. तर गुरुपुढे आल्यानंतर षडस पक्वानाने म्हणजे खूप असे पाचशे पक्वानाने भरलेलं पात्र पाहून त्यांच्या गुरुला म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराजांना सुद्धा त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. मग ते काय झालेलं मित्रांनो, ते जेवायला त्या ठिकाणी बसलेले व अति स्वादिष्ट अन्न लागल्यामुळं मच्छिंद्रनाथांना खूपच आनंद झालेला आहे. व जेवता जेवता त्या काय झालेलं मित्रांनो, त्या जेवणामध्ये वड्यावर त्यांचा हेतू राहून गेलेला आहे. तर हेतू असा राहून गेला आहे की त्यांना असं वाटलं की या जेवणामध्ये अजून जर 2-4 वडे असते तर खूपच बरं झालं असतं, असं मच्छिंद्रनाथांच्या मनामध्ये आलं आहे. आणि हे त्यांच्या शिष्यांना म्हणजे गोरक्षनाथ महाराजांनी मनोमनी ओळखलेलं आहे. तर ते सांगतात की मी आता लागलीच जातो आणि तुमच्यासाठी 2-4 वडे अजून घेऊन येतो असं सांगून ते आता ते तिथून निघलेले. तर गोरक्षनाथ महाराजांना कळलं की आता दुसऱ्या घरी जाऊन वडे शोधण्यापेक्षा ज्या ठिकाणी मला हे पात्र भेटलं त्याच घरी जाऊन वडे मागितलं तर योग्य राहील. आणि ते पुन्हा त्या बाईपाशी वडे मागू लागलेले त्या घरी येऊन. तर तेव्हा ती बाई बाहेर आल्यानंतर ते सांगते की गुरुचं नाव कशाला घेतोस, तुला जर वडे पाहिजे असेल तर तू खरे बोल, खोटे का बोलतोस? असं ऐकून तिला सांगितलं की खरोखर मला नाही, माझ्या गुरूंनाच ते वडे पाहिजे आणि गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठीच मी वडे आणण्यासाठी इथं आलेलो आहे. तेव्हा ती म्हणाली, तुला तर बैरागी म्हणजे तुला मी गोसावी समजून बैरागी समजून तुला भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ मी दिले होते, पण तू आता पुन्हा पुन्हा माझ्याकडं मागू लागलास, हे अन्न काही फुकट येत नाही. और असे तिचे तीक्ष्ण बोलणं ऐकून ते मग गोरक्षनाथ महाराजांनी सांगितले की तू या वड्याच्या बदलात तुला जे पाहिजे ते माग, ते मी तुला देण्यासाठी तयार आहे, पण हे वडे मला तू नक्की दे. तर त्यावेळेस ती जी स्त्री आहे तिने असं सांगितलेलं आहे की तू मला वड्याकरता तुझा डोळा काढून दे तर मी तुला वडे देते, अशी ती चुकून असं ती बोलून गेली. वर मग गोरक्षनाथ महाराज जे आहे हे सांगतात की त्यात काय वाईट आहे, मी तुला आताच त्या माझा डोळा देतो, तू वडे दे मला. आणि काही एक मागचा पुढचा विचार न करता गोरक्षनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, त्यांचे जे बोट आहे हे बोट डोळ्यामध्ये घालून त्यांनी ते बुबुळ बाहेर खेचून काढलेलं आहे आणि ते त्या स्त्रीच्या हातामध्ये ते द्यायला लागलेले आहे. तर हे जे बुबुळ बघितल्यानंतर तिला खूपच तिची धांदल उडलेली आहे आणि ती खूपच त्या बुबुळ पाहिल्यानंतर आणि त्या रक्ताची जी धार आहे ही धार पाहिल्यानंतर ती खूपच घाबरलेली आहे आणि ती लागलीच घरात पळत जाऊन 7-5 वडे घेऊन ती बाहेर आलेली आहे आणि हात जोडून ती म्हणाली की महाराज मला क्षमा करा, दुसऱ्याकरता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवावर घेतात वगैरे असं गोरक्षनाथांनी म्हटल्यानंतर गोरक्षनाथाला म्हटल्यानंतर ते म्हणायला लागले की तू का खंत करतेस, वड्यांचा मोबदला मी तुला डोळा दिला. तेव्हा ती म्हणाली माझ्यावर कृपा करून बुबुळासह म्हणजे या डोळ्यासह तुम्ही हे वडे इथून घेऊन जा. मग त्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी ते वडे आणि ते बुबुळ घेऊन ते त्यांच्या गुरुकडे आलेले. तर गुरुकडे आल्यानंतर ज्यावेळेस ते त्यांच्या गुरुकडे येतात तर त्या त्या ठिकाणी गुरु वडे खाण्याच्या अगोदर त्यांनी काय केलं, त्यांच्या डोळ्याला तिथं पट्टी बांधलेली. तर पट्टी बांधल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी बघितलं की गोरक्षनाथांनी त्याच्या डोळ्याला अशी पट्टी का बांधलेली, तर त्यांनी त्यांना प्रश्न देखील केला की गोरक्षा ही डोळ्याला पट्टी का बांधलीस तू? तर गोरक्षनाथ महाराज पहिले सांगतात की काही नाही गुरु, तुम्ही वड्याचा आस्वाद घ्या, डोळ्यामध्ये काहीतरी कचरा गेल्यामुळे डोळ्यातून पाणी येत आहे आणि ते थोडंसं किळसवाणं दिसतंय, त्यामुळे मी डोळ्याला पट्टी बांधलेली आहे, तुम्ही वड्यांचा आस्वाद घ्या. तर ज्यावेळेस असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांना ते मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात की तू आता मला जे आहे हे तुझा डोळा दाखव, नाहीतर हे वडे मला गोमांसा समान असेल, मी ते वडे खाणार नाही, तू मला पहिले त्या डोळा दाखव. तर खूप असा प्रयत्न केल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी काय केलेले, त्यांच्या दुसऱ्या हातामध्ये जे बुबुळ धरलेलं होतं हे बुबुळ त्यांनी गुरूंच्या समोर केलेलं आहे. आणि गुरुच्या समोर केल्यानंतर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी बघितलं की गोरक्षनाथांच्या हातामध्ये बुबुळ आहे आणि पट्टी काढल्यानंतर त्यांनी बघितलं की हे बुबुळ दुसरं तिसरं कोणाचं नसून स्वतः गोरक्षनाथांचं एक डोळा आहे. तर असं ऐकल्यानंतर त्यांनी विचारलं की घटना काय घडली नेमकं, तर त्यावेळेस गोरक्षनाथ महाराजांनी जी घडलेली संपूर्ण घटना मच्छिंद्रनाथ महाराजांना सांगितलेली आहे. तर मच्छिंद्रनाथ महाराजांना सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथांना खूपच मन भरून आलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं की तू एका वड्याकरता तू स्वतःचा डोळा काढून दिलास तर तू खूपच गुरुची भक्ती करणारा आहे, गुरुवर प्रेम करणारा आहे, तू मागचा पुढचा विचार न करतास फक्त माझं मन तृप्त करण्यासाठी तुझं साक्षात डोळा काढून दिला, तर तू तो डोळा मला दाखव दे. तर गोरक्षनाथ महाराजांचा जो डोळा आहे हे मच्छिंद्रनाथ महाराजांनी हातात धरून त्यांच्या तो डोळ्याला तो लावलेला आहे आणि संजीवनी मंत्राचा त्या ठिकाणी उच्चारण केलेलं आहे. तर जो डोळा जो आहे पूर्ववत करून दिलेला आहे गोरक्षनाथ महाराजांचा आणि पूर्वीपेक्षाही प्रखर आणि एकदम असा तेजस्वी तो गोरक्षनाथ महाराजांचा जो डोळा झालेला आहे. आणि या ठिकाणी दोघांनीही बसून त्या वड्यांचा त्या ठिकाणी आस्वाद घेतलेला आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अध्याय क्रमांक 9 हा नवनाथ भक्तिसारचा अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे. तर मित्रांनो पुढील अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज आहे हे पुढे भ्रमंती करत करत कुठे कुठे जातात, पुढच्या अध्यायामध्ये जी काही घटना घडणार आहे गोरक्षनाथ महाराजांची व त्या गहिनीनाथांची ही पुढच्या अध्यायामध्ये आपण बघणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कशी वाटली याबद्दल एक कमेंट करून नक्की सांगा आणि अशा प्रकारच्या अजून वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.